रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी खैरी वासियांचा चक्काजाम, गावकऱ्यांनी तब्बल 1 तास वाहतूक धरली रोखून. राळेगाव तालुक्यातील खैरी गोटाडी चौफुलीपासून ते गावामध्ये जाणाऱ्या सिमेंट रोडचे काम अतिशय संथ गतीने होत असल्यामुळे मागील 1 ते 1.5 वर्षांपासून या रस्त्याचं काम बंद अवस्थेत आहे. त्यामुळे या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली आहे. या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी मंगळवार दिनांक 24 डिसेंबर रोजी खैरी चौफुलीवर 1 तास चक्का जाम आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान रस्त्यावर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. खैरी गोटाडी ते गावापर्यंत जाणाऱ्या रस्त्याचे काम गेल्या 1 वर्षांपासून बंद अवस्थेत पडून आहे. त्यामुळे या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली. मात्र त्याची दुरुस्ती केली जात नसल्याने वाहनधारक व नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. या अनुषंगाने बांधकाम विभागाचे लक्ष वेधण्यासाठी खैरी ग्रामस्थांनी चक्का जाम आंदोलन केले. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेक छोटे मोठे अपघात सुद्धा झाले आहेत. रस्त्याचे काम संथगतीने सुरू असून ते कधी बंद तर कधी चालू आहे. त्यामुळे खैरी गावातील शाळकरी विद्यार्थी, शेतकरी तसेच वाहनधारकांना याचा खूप त्रास सहन करावा लागतोय. गावकऱ्यांनी अनेकदा लेखी व तोंडी सांगूनही संबंधित विभागाकडून उडवाउडवीची उत्तरे दिल्या गेली व रस्त्याचे काम सुरू करण्यात आले नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी सकाळी 11 वाजतापासून रस्ता रोखून धरला. बघता बघता शेकडो गावकरी आंदोलनात सहभागी झाले. यावेळी गावकऱ्यांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला. जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतल्या जाणार नाही असा पवित्रा संतप्त नागरिकांनी घेतल्यामुळे वातावरण चांगलेच चिघळले. परिस्थिती हाताबाहेर जाण्याचं चिन्ह दिसत असताना ठाणेदार सुखदेव भोरकडे व सार्वजनिक बांधकाम उपविभाग मारेगावचे अभियंता सुहास उचेवार यांच्या मध्यस्थीने गावकऱ्यांना लेखी निवेदन देऊन रस्त्याच्या दुरुस्ती व कामाला त्वरित सुरुवात करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. नंतर नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी खैरी गावचे सरपंच श्रीकांत राऊत, रवींद्र निवल, डॉक्टर संजय पवार, किशोर सोनवणे, डॉक्टर कचरूलाल झामण, विशाल पंढरपुरे, शारदानंद जयस्वाल, सागर चौधरी, सुधाकर बोंडे, विनोद माहोरे, सुरेश कुटे, रामाजी बुरडकर, आनंदराव बोंद्रे, प्रमोद बोडे, मनोज कुटे, महेंद्र खैरकार, प्रफुल्ल महाजन सोबतच गावातील अनेक नागरिक, शाळकरी विद्यार्थी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. प्रतिनिधी रामेश्वर पोद्दरवार, राळेगाव, यवतमाळ.